नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे Anant Chaturdashi आणि मी आलेलो आहे पुण्यात. तर आता मी आणि सीमा जाणार आहोत गणपती बाप्पाचं Visarjan बघायला. चला तर तुम्हाला पण या व्हिडिओमार्फत मी आपल्या इकडचे पुण्यातले गणपती बाप्पांचे Visarjan दाखवतो, जे की मी जिथे राहतो आजूबाजूचे जे दहा दिवसाचे गणपती आज Visarjan आहेत त्यांची मी तुम्हाला video दाखवेन. चला तर मग आपण आज गणपती बाप्पाला निरोप देऊया. रस्त्याने चालत चाललेलो आहोत, रोडवरून चालत चाललेलो आहोत आम्ही आणि गणपती बाप्पाच्या विसर्जनाची पुढे एक मिरवणूक आहे. तर चला तर आता आपण बघूया. मस्त ढोल ताशे वाजतायत. इथे एक ganpati bappa आहे, मी तुम्हाला दाखवतो किती भारी वाजवत आहेत. इकडे आपले ganpati bappa Visarjan होतात. Morya.
इकडे आपल्या कृत्रिम तलावामध्ये आपले ganpati bappa Visarjan होतात. तर आम्ही आता बघितले, खूप मस्त असे Visarjan ganpati bappa चं चालू आहे. आता आम्ही दुसऱ्या साईडला जातो, बघूया काय आहे तिकडे. डेकोरेशन भारी केलं होतं शहीद मित्र मंडळाचा. bappa ला न्यायचा मस्त आहे ना. इकडनं असा दत्त मंदिर चौक, Karve Nagar, Pune. काय भारी दिसतंय. आम्ही तिकडचे कृत्रिम Visarjan बघून आलो आणि मगाशी जो आला होता आपला ganpati bappa तो आता परत समोर नाही येत आहे. आणि बाई ते एवढे एन्जॉय करतायत ना, वाजवणारे, हाय हा दिल खुश. काय बरोबर ना? <laughs> आता मी इथे आलेलो आहे तुमच्या गगनगिरी हॉटेल आहे त्याच्याजवळ. आणि जो इथला ganpati bappa आहे ना तो बहुतेक आत्ता मिरवणूक काढणार आहेत त्याची. हे बघा, अखिल श्रीमान परिसर मित्र मंडळ देखावा होता. याच्यात वाटते ganpati bappa Visarjan करून आलेले दिसतात, पण किती मस्त बनवलं हे, एक नंबर सिंह. आता मी दुधाने लॉन्सला आलेलो आहे आणि इकडच्या ganpati bappache Visarjan दाखवतो तुम्हाला. हे बघ, बाप्पाचे Visarjan चालू आहे.
ganpati bappa मंगल मूर्ती.
नाव सांग आता तुझं.
माझं नाव आयुषी.
आयुष्य आहे. <laughs>
इथे बघ. ganpati bappa
Morya.
मंगल मूर्ती. ए बाई थांब की. ganpati bappa.
हे बघा सगळे आपले bappa निघाले त्यांच्या गावाला.
आमचा ganpati Visarjan झाला.
चला आता आपण सर्व इथे bappa ना निरोप देतोय.
बघ ही कसली भारी आमचीच आहे.
बघा आपले नवीन मित्र झालेले आहेत. काय नाव आहे तुझा?
ए, बघ इथं.
अथर्व. तुझा
हा हाय कर की बाबा. तुझं नाव काय?
तुझं नाव काय?
सांगितलं
सांगतच नाही ना, आवाजच येत नाही तुझा. आवाज कसा येईल?
ए, आवाज सांग, नाव सांग. श्रीपाद.
मग bappa आपले चालले, कसं वाटतंय तुला? ganpati bappa मंगल मूर्ती. तर असं खूप सर्वजण एन्जॉय करतायत आणि bappa ला निरोप द्यायला सगळे एकदम बँड बीट लेझिम वगैरे सर्व चालू आहे आणि खूप भारी वाटतंय. सगळे आता आतुर आहेत पुढच्या वर्षी bappa ला परत आपल्या घरी आणायला. आणि आता या वेळेला तर bappa ला सगळं निरोप देत आहेत. चला तर मग तुम्ही पण बघा. तर आता आम्ही दुधाने लॉन्सच्या इकडनं ganpati bappaचं Visarjan बघून निघालेलो आहोत. आता दुसरीकडे जाऊया, ganpati bappa बघूया मस्तपैकी Visarjan सगळे. ganpati bappa morya. एक नंबर, बरेच दिवसांनी आलो इकडं. आता आम्ही इथे दाबेली खायला आलेलो आहोत. सीमाला दाबेली खायची इच्छा झाली म्हणून दाबेली खायला आलेलो आहे. बघा तिकडे ला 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 रामेश्वरांची दाबेली. कधीपासून खातेस इथं दाबेली तू?
मी इथे पुण्यात आल्यापासून इथे खाते.
हम्म, अरे वा, मजा आहे बाबा, मजा आहे, दाबेली खाते.
हा.
आता फायनली आम्ही घरी आलेलो आहोत आणि bappa ला निरोप देऊन आलो आम्ही. खूप भारी वाटलं. आता आपण पुढच्या वर्षी bappa ची आतुरतेने वाट बघणार आहोत. तर तुम्हाला हा vlog माझा कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये ganpati bappa लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्ता बाय बाय.